आज आपण जाणून घेणार आहोत केस पांढरे का होतात, केस पांढरे व्हायची कारणं काय आहेत आणि एवढ्या लहान मुलांमध्ये सुद्धा केस पांढरे का होत आहेत, मग हे रिव्हर्स होऊ शकतात का, मग त्यासाठी घरगुती उपाय काय करायला पाहिजेत. आपण म्हणतो की आपल्याला खूप राग येणं, चिडचिड होतीये किंवा सतत स्ट्रेस येतोय, ताण येतोय, तरी सुद्धा रक्तामधलं पित्त वाढून हे केसांच्या मुळाशी साठून हेअर ग्रेइंग होतं. मग हे रिव्हर्स करता येऊ शकतं का? चाळीशी नंतर, तिशी नंतर जर केस पांढरे झाले असतील तर ते रिव्हर्स करणं थोडंसं अशक्य होतं. त्यावेळेला आपण कोणतेही बाहेरचे कलर्स वापरतो की ज्यामुळे आहारामध्ये सुकं खोबरं, ओलं खोबरं, नारळाचं दूध हे आपण घ्यायला पाहिजे. बघा, कोकणामध्ये सोलकढी हमखास फेमस आहे की जी आपण आहारामध्ये घेतली तर त्यामुळे आपल्या क्लिनिकमध्ये पेशंट्ससाठी खास organic hair colour, bhringraj, indigo powder, kalonji powder, जास्वंद यापासून बनवलेला. नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर मानसी आपल्या सगळ्यांचं लाईफ मंत्रा विथ डॉक्टर मानसी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आपल्याला आपण बघत असतो की हल्ली आपण बघतो की मूड स्विंग्स हे प्रत्येकामध्ये खूप दिसतात आणि त्यामुळेच अगदी तिशी मधले काय तर विशी मधली मुलांचे सुद्धा केस पांढरे व्हायला लागलेत. आज आपण जाणून घेणार आहोत केस पांढरे का होतात, केस पांढरे व्हायची कारणं काय आहेत आणि एवढ्या लहान मुलांमध्ये सुद्धा केस पांढरे का होत आहेत, मग हे रिव्हर्स होऊ शकतात का, मग त्यासाठी घरगुती उपाय काय करायला पाहिजेत, घरगुती उपाय नाही जमले तर काय गोष्टी आपण करायला पाहिजेत की ज्यामुळे लहान मुलांमध्ये हे हेअर ग्रेइंग रिव्हर्स होऊ शकतं. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की काय कारणं असू शकतात. आपण बघतो की सतत टेन्शन घेणं, सतत बाहेरचं खाणं, ज्याच्यामध्ये मीठ अधिक आहे असे पदार्थ आहारात असणं, पॅकेट फूड्स, जेनेटिकली सुद्धा हा त्रास ट्रान्सफर होऊ शकतो आणि हे सगळं झाल्यामुळे आपल्या शरीरातलं जो पित्तदोष आहे तो प्रकुपित होऊन पोटामधला वात बिघडल्यामुळे केसांच्या मुळाशी जाऊन साठून राहतो आणि मग तिथनं हेअर ग्रेइंगला सुरुवात होत असते. जर आपण हे वेळेत आटोक्यात आणलं नाही तर हे प्रमाण अतिशय जास्त वाढायला लागतं. आपण म्हणतो की आपल्याला खूप राग येणं, चिडचिड होतीये किंवा सतत स्ट्रेस येतोय, ताण येतोय, तरी सुद्धा रक्तामधलं पित्त वाढून हे केसांच्या मुळाशी साठून हेअर ग्रेइंग होतं. मेलॅनिन जो कंटेंट आहे त्यामध्ये डिफर झाल्यामुळे हा हेअर ग्रेइंगचा त्रास होतो. मग हे रिव्हर्स करता येऊ शकतं का? Yes, it can be reverse. जर पंधरा वर्षापेक्षा लहान मुलांमध्ये हे केस पांढरे होत असतील तर ते आपण रिव्हर्स करू शकतो. जर दहा बारा केस असतील तर ते मुळापासून काळे येऊ शकतात, पण पन्नासहून अधिक केस असतील तर मग थोडा वेळ लागतो. ही ट्रीटमेंट म्हणजे काय पी हळद दुधातनं आणि हो गोरी असं नाहीये. याच्यासाठी तीन ते चार महिन्याचा आपल्याला वेळ द्यायला लागतो. आपल्याला असं वाटतं की कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतल्यावर केस पांढरे होणं कमी होऊन जाईल, पण हेच सगळ्यात चुकीचं आहे.
हा रसवह स्रोतसाचा व्याधी आहे. सगळ्यात पहिला जो धातू आहे तो म्हणजे रसधातू. तो बिघडला की आपल्याला हेअर ग्रेइंगचा त्रास होत असतो. आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे स्रोतस आहेत, म्हणजे काय तर छोटे छोटे पोर्स आहेत. यातलं जे रसवह स्रोतस आहे याचा हा व्याधी असून पित्त दोषामुळे आपल्याला हेअर ग्रेइंगचा त्रास होतो. बऱ्याच जणांना ना सतत ॲसिडिटी होत असते, म्हणजे काय तोंडामध्ये कडू पाणी येतं, जळजळतं आणि ह्या लोकांमध्ये हेअर ग्रेइंग अतिशय जास्त प्रमाणात होतं. आणि याला मुख्य कारण काय माहितीये का? उन्हामध्ये सतत फिरणं, अवेळी जेवण घेणं आणि अवेळी जागरण करणं. तर ह्या तीन गोष्टींना जर तुम्ही कंट्रोल केलं तर सगळ्यात पहिले तुमची ॲसिडिटी कमी होईल. जशी तुमची ॲसिडिटी कमी होईल तसं हे तुमचं पित्ताचं प्रमाण कमी होऊन तुमचं हेअर ग्रेइंग कमी व्हायला आपल्याला मदत होईल. बघा कारण काय आहे की शरीरामधलं रसवह स्रोतस आहे त्याची दृष्टी होते, पोटामधला वात प्रकुपित होऊन पित्ताबरोबर केसांच्या मुळाशी साठून राहतो आणि त्यामुळे आपल्याला हे हेअर ग्रेइंग व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे पित्तदोषाला नियंत्रणात ठेवलं की हेअर ग्रेइंग, केस पांढरे होणं आपोआप कमी होतं. साधे सोपे सरळ उपाय आपण काय करू शकतो? तर बघा, आपल्या घरी आवळा हे श्रेष्ठ रसायन असतं अवेलेबल. हा आवळा जर आपण सकाळी उठल्यावर चावून चावून खाल्ला, आपण हा आवळा जर चावून चावून खाल्ला तरी त्यातनं सुद्धा आपल्याला हेअर ग्रेइंगचं प्रमाण कमी दिसून येतं. म्हणजे आवळ्यामध्ये असे काही घटक आहेत, कोलॅजिन आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरातलं पित्त हे नियंत्रणात राहायला मदत होत असते. सकाळी उठल्यावरती आवळ्याच्या बारीक फोडी करून त्या चावून चावून खाल्ल्या आणि त्याचा रस जर आपल्याला मिळाला तर हे हेअर ग्रेइंगचं प्रमाण कमी होऊ शकतं. दुसरा पदार्थ म्हणजे कढीपत्त्याच्या पानांपासून बनवलेलं तेल. कढीपत्त्याची चार ते पाच पानं घ्यायची, ती कढईमध्ये थोड्याशा खोबरेल तेलामध्ये चांगली परतायची, त्याचा काळसर रंग या कढीपत्त्याच्या पानांचा त्या तेलामध्ये उतरला पाहिजे आणि हे तेल जर आपण आठवड्यातनं दोन ते तीन वेळा लावलं तर आपले जे केस पांढरे व्हायचं प्रमाण असतं ते कमी झालेलं आपल्याला आढळून येतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यंग, तेल लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण झाडाला पाणी घालतो आणि म्हणूनच झाड चांगलं बहरत असतं. तसंच डोक्याला जर आपण व्यवस्थित तेल लावलं, माक्याचं तेल, कलौंजीचं तेल, ही तेल, कढीपत्त्याचं तेल हे जर आपण लावलं तर आपल्याला मुळातनं काळे केस यायला लागलेत असं दिसायला लागतं. भृंगराज ह्याला अतिशय महत्त्व दिलेलं आहे की यामुळे केस काळे परत यायला आपल्याला मदत होते. पांढरे केस होण्याचं प्रमाण या भृंगराज म्हणजे माक्याच्या तेलानी हे प्रमाण कमी होत असतं.
आहारामध्ये सुकं खोबरं, ओलं खोबरं, नारळाचं दूध हे आपण घ्यायला पाहिजे. बघा, कोकणामध्ये सोलकढी हमखास फेमस आहे की जी आपण आहारामध्ये घेतली तर त्यामुळे सुद्धा आपलं हे हेअर ग्रेइंगचं प्रमाण कमी झालेलं आपल्याला आढळून येतं. त्यानंतर सोपा घरगुती उपाय म्हणजे सुकं खोबरं आणि काळे तीळ हे दररोज रात्री चिमूट चिमूटभर घेऊन आपण चावून चावून खाल्ले आणि त्याच्यावरती गरम पाणी प्यायलं तरी सुद्धा हे केस पांढरं होण्याचं प्रमाण कमी होत असतं. पण हे एका वयाच्या टप्प्यापर्यंत, चाळीशी नंतर, तिशी नंतर जर केस पांढरे झाले असतील तर ते रिव्हर्स करणं थोडंसं अशक्य होतं. त्यावेळेला आपण कोणतेही बाहेरचे कलर्स वापरतो की ज्यामुळे आपले केस पातळ व्हायला लागतात आणि हेअरफॉल सुद्धा त्यांनी अधिक वाढत असतो. आणि म्हणूनच आपण आपल्या क्लिनिकमध्ये पेशंट्ससाठी खास organic hair colour, bhringraj, indigo powder, kalonji powder, जास्वंद यापासून बनवलेला Keshkalara असा ऑर्गॅनिक हेअर कलर बनवलेला आहे की जो लावणं अतिशय सोपं आहे. No ammonia, no peroxide, no bleach, एकदम ऑर्गॅनिक हेअर कलर आहे की ज्यामुळे तो वीस ते पंचवीस दिवस केसांना टिकून राहतो आणि त्याचबरोबर त्यामुळे केस जे ड्राय होतात ते कमी होतात. बघा, कोणताही केमिकलयुक्त डाय आपण वापरला तर आपला जो स्काल्प असतो हा सतत कोणते तरी केमिकल्स ॲब्झॉर्ब करत राहतो. मग हळूहळू दाढीचे केस सुद्धा पांढरे व्हायला लागतात, भुवयांचे केस पण पांढरे व्हायला लागतात आणि मग आपल्याला हा पुढे त्रास व्हायला लागतो. मग त्यावेळेला असा हा ऑर्गॅनिक हेअर कलर तुमच्या मदतीला नक्की छान फायदेशीर ठरू शकतो. आपल्या क्लिनिकच्या पेशंटसाठी खास आपण हा हेअर कलर बनवत असतो. डॉक्टर मानसी मंत्रातर्फे आपण वेगवेगळे हँडक्राफ्टेड प्रॉडक्ट्स बनवत असतो. डॉक्टर मानसी मंत्रा डॉट कॉम या वेबसाईटवरती हे सगळे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत. तिथे जाऊन त्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला याविषयी मिळू शकते. बऱ्याच वेळेला आपण बघतो की काही जणांच्या शरीरामध्ये खूप अधिक उष्णता असते, अंग खूप तापलेलं असतं आणि या उष्णतेमुळे सुद्धा केस पांढरे होतात. कधी कधी बोरिंगचं पाणी काही ठिकाणी म्हणजे वापरायलाच लागतं, पर्याय नसतो आणि मग तेव्हा सुद्धा या क्षारयुक्त पाण्यामुळे आपले केस पांढरे होतात. केस विरळ सुद्धा याने होतात. मग ह्यावेळी आपण काय करायचं तर औषधी सिद्ध तेलाने केसांना मसाज करायचा की ज्यामुळे आपल्या केसांचा पांढरेपणा कमी होतो, केस गळणं कमी होतं. आहार, विहार आणि तुमचं मन या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या शरीरातलं पित्त नियंत्रणात राहिलं तर तुमचे केस पांढरे होणं कमी होऊ शकतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं आरोग्य हे आपल्या ह्या पंचमहाभूतांनी, तीन दोषांनी आणि सप्तधातूंनी बनलेलं आहे.
केस पांढरे व्हायला लागल्यावर आपल्याला एक काळजी वाटायला लागते की आता हे मुळातनं केस काळे येतील की नाही. तर काही दिनचर्येमध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत की जसं नेवल ऑइलिंग, बेंबीमध्ये तेल घालणं, नाभी हे मर्म सांगितलेलं आहे. नाभीमध्ये आपण एरंडेल तेलाचे दोन थेंब रोज रात्री घातले त्यामुळे सुद्धा आपल्याला हेअर ग्रेइंगचं प्रमाण कमी आढळतं किंवा आपण असं म्हणू शकतो चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन असेल ते सुद्धा ह्यानी कमी होऊ शकतं. चेहरा, केस हे आपले सौंदर्याचं एक रूप आहेत. त्यामुळे केस पांढरे झालेले कोणालाच आवडत नाहीत. एक वयाचं आपण म्हणतो ना, वय आपलं वाढायला लागलंय याचं एक लक्षण ते असतं. आपल्याला माहिती आहे की मिठामध्ये सोडियम हा कंटेंट असतो. हा सोडियम जो कंटेंट आहे ना, तो जर आपण अतिशय जास्त प्रमाणात घेतला तर आपल्या शरीरातल्या पाण्याला ते खेचून घेतो आणि मग त्यामुळे आपलं एजिंग प्रोसेस फास्टर होते आणि म्हणून मिठाचे पदार्थ, लोणचं हे आपल्याला कमी घ्यायला पाहिजे. दुसरा एक छान उपाय आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे तो म्हणजे नस्य. नाकामध्ये साजूक तुपाचे दोन दोन थेंब जरी आपण घातले तरी सुद्धा हे केस पांढरे व्हायचं प्रमाण कमी होत असतं. अशीच एक पेशंट त्याच्या मुलाला घेऊन आपल्या क्लिनिकमध्ये आलेली. अगदी बारा वर्षाचा तो मुलगा होता. त्याच्या आजोबांचे, त्याच्या बाबांचे असे लाईनीत केस पांढरे झालेले आणि त्याचे तीन केसच पांढरे झाल्यावर ती आपल्याकडे घेऊन आलेली. तेव्हा तिला चहाच्या पाण्यामध्ये उकळून बीटाचा रस घालायला सांगितलेला आणि आपल्याकडे काही असे हर्बल मेहंदीचे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये तो ऑर्गॅनिक कलर नाही हा, फक्त मेहंदी. लहान मुलांमध्ये कुठलाही कलर आपण वापरत नाही. त्याच्यासाठी पोटात औषधं दिली, जंतांची औषधं दिली, बीटाचा रस, चहाचं पाणी आणि तो रस असं मिश्रण करून आठवड्यातनं एकदा केसांना त्याला लावायला सांगितलं आणि तीन महिन्यामध्ये इतका सुंदर रिझल्ट मिळाला. त्याच्या चेहऱ्यापासून केसांमध्ये खूप छान उत्तम फरक झाला आणि मुळापासनं ते केस काळे यायला लागले. म्हणजे लिटरली असं दिसतं की खालचा केस मुळातनं काळा आलेला आहे आणि वरचा जो बाहेरचा आहे तो पांढरा आहे. पण हे कधी पंधरा वर्षाच्या आतील मुलांमध्येच हे होऊ शकतं आणि अगदी वीस ते पंचवीस केस पांढरे असतील तर, पंचवीस पेक्षा पांढरे केस असतील त्याला खूप वेळ लागतो. तीन महिन्यामध्ये रिझल्ट्स या कमीपेक्षा प्रमाणात केस पांढरे असतील तर नक्की मिळू शकतो. पण हे बघा, प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. जेवढ्या प्रकृती तेवढ्या वेगवेगळ्या कंप्लेंट्स प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. आता काही जणांमध्ये अल्कोहोल, स्मोकिंग याचं प्रमाण अधिक असेल तर त्यांमध्ये सुद्धा आपल्याला हेअर ग्रेइंग जास्त आढळतं. तर आपण एक समराईज करूया काय काय गोष्टी आहेत हेअर ग्रेइंगसाठी.
मिठाचा अतिवापर, आहारामध्ये लोणच्याचा अतिवापर, पॅकेट फूड, रात्रीचं जागरण की जे वातप्रकोप करतं, सतत चिडचिड, सतत रागवणं, सतत कॉफी चहा याचं अति प्रमाणात सेवन करणं, चिप्स याचं अतिप्रमाण, तळलेले पदार्थ अधिक प्रमाणात घेणे आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो माहितीये का? आपले केस पांढरे व्हायला लागतात. हल्ली असं फॅड निघालंय की तेल केसांना लावायचंच नाही. कसं चालेल असं? एवढी सुंदर प्रकारची तेलं आहेत, खोबऱ्याचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, जास्वंदाचं तेल आहे, वेगवेगळ्या प्रकारची तेलं आहेत. आठवड्यातनं एकदा तरी आईकडनं छान चंपी करून घ्या, केसांना छान तेल लावा. बघा, केस हा असा सौंदर्याचा एक प्रकार आहे की केस गळून चालत नाहीत, केस पिकून चालत नाहीत, त्यामुळे त्यांची काळजी घ्या. पूर्वी बघा, तुमच्या आजी आजोबांचे केस होत होते का असे विशीमध्ये पांढरे? नाही. सत्तर वर्षापर्यंत त्यांचे केस हे काळे राहत होते आणि सत्तरी नंतर आपण म्हणायचो की वार्धक्याला सुरुवात झालेली आहे, तेव्हा एखादा केस त्यांचा पांढरा व्हायचा. व्यायाम, योग्य आहार, योग्य प्रमाणात पाणी घेणं, या सगळ्यामुळे आपल्या शरीरामधले हे सगळे दोष संतुलित राहून आपलं आरोग्य उत्तम असतं. बघा ना, आपण काय म्हणतो, आरोग्य उत्तम असेल तरच खरा सगळ्याला अर्थ आहे. लाईफ मंत्रा म्हणजे काय की तुमचं लाईफ आहे, कसं जगायचंय हे तुम्हाला ठरवायचंय. जर तुम्हाला तुमचे केस छान असे दाट पांढरे नसलेले काळे हवे असतील तर हे सगळं तुम्ही फॉलो करा आणि याचा काय रिझल्ट तुम्हाला आला हे कमेंट्समधून सुद्धा आम्हाला सांगा. अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.